मुस्लिम धर्मियांचे धार्मिक स्थळ असलेल्या मशिदीत जाऊन पवित्र धर्मग्रंथाची विटंबना केल्याची घटना रविवारी दुपारी कोपरगाव शहरातील खडकी भागात घडली असून याबाबत येवला तालुक्यातील दोघांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले असून दुसरा आरोपी मात्र फरार झालाय. काही महिन्यांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील कोळगाव थडी येथे मुस्लिम धर्मग्रंथाची विटंबना झाली होती. त्या आरोपी पकडण्यात पोलिसांना अद्याप यश आलेले नाही. त्यातच आता शहरात दुसरी घटना घडली. घटना माहीत झाल्यानंतर मुस्लिम समाज बांधवांनी शहर पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तात्काळ कारवाईला सुरुवात केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी दिल्यानंतर मुस्लिम बांधव पोलीस स्टेशनसमोरून निघून गेले. घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके, शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे यांनी भेट दिली आहे. याबाबत खडकी येथील प्रत्यक्षदर्शी अरबाज शाकीर शेख यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की मी खडकी मस्जिदजवळ राहत असून दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 3:45 सुमारास घरी असताना माझ्या घरासमोर एक अनोळखी इसम आला व त्याने माझ्याकडे पेन मागितला. मला त्याचा संशय आल्याने त्याच्या हातात असलेल्या पिशवीबाबत मी विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. म्हणून मी त्याच्या हातात असलेल्या पिशवीत पाहिले असता त्यात मस्जिदमध्ये ठेवलेला मुस्लिम धर्माचा पवित्र धर्मग्रंथ दिसला. मी त्यास विचारले की हा ग्रंथ तू कोठून आणला, तेव्हा त्याने मला शिवीगाळ केली. मी त्याच्या हातातील ग्रंथ असलेली पिशवी घेतली व त्यास घेऊन मस्जिदमध्ये गेलो. मस्जिदमध्ये ठेवलेला पवित्र ग्रंथ हा जागेवर दिसला नाही, म्हणून माझी खात्री झाली की मस्जिदमध्ये ठेवलेला ग्रंथ हा याच व्यक्तीने विटंबना करण्याच्या उद्देशाने व मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावण्याच्या उद्देशाने मस्जिदचे बाहेर उचलून नेला होता. मी सदर व्यक्तीस त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव सुनील अरुण दाभाडे, वय वर्षे 24, राहणार बोकटे, तालुका येवला, जिल्हा नाशिक असे सांगितले व माझ्यासोबत नवनाथ भागवत हा देखील आलेला आहे असे त्याने सांगितले. मी तात्काळ सदर बाब मस्जिदचे ट्रस्टी यांना सांगितले, तसेच पोलिसांना देखील घटनेची माहिती सांगितली. काही वेळात पोलीस मस्जिदसमोर आले. मी पकडलेल्या सुनील अरुण दाभाडे यास पोलिसांच्या ताब्यात दिले. आरोपी सुनील अरुण दाभाडे, वय वर्ष 24, राहणार बोकटे, नवनाथ भागवत अशांनी आमचे खडकी मस्जिदमध्ये जाऊन मस्जिदमधील मुस्लिम धर्माचा पवित्र धर्मग्रंथ विटंबना करण्याच्या उद्देशाने व मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावण्याच्या उद्देशाने मस्जिदच्या बाहेर उचलून नेला. तसेच मी त्यास विचारले की हा ग्रंथ तू कुठून आणला, तेव्हा त्याने मला शिवीगाळ केली असे फिर्यादीत म्हटले आहे.
याबाबत अरबाज शेख यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपी सुनील दाभाडे राहणार बोकटे, तालुका येवला आणि नवनाथ भागवत पूर्ण नाव माहीत नाही यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 10/24 भारतीय दंडविधान कलम 295 अ 379, 504, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी मस्जिदमध्ये कशासाठी आला, कोणत्या उद्देशाने आला याची माहिती पोलीस घेत असून मस्जिदमध्ये असलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या चित्रीकरणाच्या आधारे घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर करत आहेत.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत खडकी काल दुपारच्या वेळेस मस्जिदमध्ये एक इसम आतमध्ये घुसून त्याने आपल्या मुस्लिम बांधवांच्या धार्मिक ग्रंथ हा घेऊन जाताना त्याला तेथील स्थानिक लोकांनी पकडले. तर याबाबत आम्ही सर्व CCTV footage बिटेज चेक करून तो तोच आहे आणि तो दारूच्या नशेमध्ये होता आणि त्या ठिकाणी त्याला पकडल्यानंतर त्याच्याकडून ते जे धार्मिक ग्रंथ हा ताब्यात घेतलेला आहेत, त्याला अटक करण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे काल कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध मुस्लिम बांधवांच्या ज्या भावना दुखावल्या गेल्या आहेत त्यासाठी 295 अ, 379, 504, 34 याप्रमाणे गुन्हा रजिस्ट्री दाखल केला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम, SDPO Shirdi यांनी सर्वांनी भेट दिलेली आहे. सर्वांचं मार्गदर्शनाखाली सदर हा तपास चालू आहे. याचा पुढील अधिक सखोल तपास आता पोलीस कस्टडी घेऊन सुरू झालेला आहे.
नेमकं काय उद्देशाने तुझ्याकडे काही माहिती आहे का प्राथमिक?
याबाबत त्याचा उद्देश काय होता, तो कुठल्या प्रकारे कोणाच्या सांगण्यावरून गेलेला आहेत का, याबाबतची सर्व सखोल चौकशी या तपासामध्ये सुरू आहे. त्याचप्रमाणे तो मस्जिदमध्ये आणि मस्जिदच्या बाहेर CCTV फुटेजमध्ये संपूर्णतः आलेला आहेत आणि त्याची ती खात्री करण्यात आली आहे. रात्री बराच वेळेपर्यंत माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आणि SDPO Shirdi यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू होता. त्याप्रमाणे तोच असल्याबाबतचं निष्पन्न झालेलं आहे. तपासामध्ये कुठली कमतरता राहणार नाही. तपासाच्या अधिक तपास करून त्यावर सबळ पुरावा करून ते कोर्टामध्ये दोषारोप दाखल करण्यात येईल.